Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सध्या पावसाळा सुरू असून अनेकजण फिरण्यासाठी, पिकनिकसाठी आपापल्या लहान मुलांसह धरणाच्या डॅमवर, धबधब्यांवर जातात आणि उत्साहाच्या भरात सेल्फी काढण्याच्या नादात त्यांना पाण्याचा अंदाज येत नसल्याने काही जण पाण्यात वाहून जातात. काही जण धबधब्यावरून खाली कोसळतात आणि त्यामुळे त्यांचा प्राण जातो. असाच एक प्रकार लोणावळा येथील भुशी डॅमवर घडला आहे. यामध्ये धबधब्याला आलेल्या अचानक पाण्यामुळे या पाण्यात पाच जण वाहून गेल्याचा अंदाज आहे. कृपा करून पावसाळ्यात अशा ठिकाणी पर्यटनासाठी जात असाल तर सावधानी बाळगून तेथील परिस्थितीचा अंदाज घेऊन त्याचा अंदाज घेऊन मगच जा.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.